प्रशासनाचे आश्वासन पण कृती कधी? मामुर्डी परिसरात नागरिक आज संतापाने रस्त्यावर उतरले. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या नेतृत्वाखाली जनआक्रोश आंदोलन पार पडलं. खड्डेमय रस्ते, पाणी टंचाई आणि कचऱ्याचा प्रश्न या मागण्या घेऊन नागरिकांनी ठिय्या धरला. महापालिकेचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आणि 2 दिवसात खड्डे बुजवण्याचं आणि 8 दिवसात डांबरीकरण करण्याचं आश्वासन दिलं. आंदोलनकर्त्यांनी 8 दिवसांचा अल्टिमेटम दिला आहे, अन्यथा पुढील आंदोलन उग्र असेल.
रस्ता डांबरीकरण, रस्ता डांबरीकरण, RMC plant बंद, RMC plant बंद. कोण
आम्ही या ठिकाणी ब प्रभाग अधिकारी यांना भेटून निवेदन दिले. निवेदन दिल्यानंतर त्यांना ह्या सगळ्या गोष्टी आम्ही सांगितल्या की मासुळकर कॉलनी या परिसरामध्ये एक 10 ते 12 सोसायटी आहे आणि ह्या जुन्या जुन्या सोसायटी आहे. तर या ठिकाणचा जो रस्ता आहे हा पूर्णपणे खराब झालेला आहे. त्या ठिकाणी साधा माणूस पायी पण चालू शकत नाही अशी कंडिशन आहे. तर त्याच्यावर काहीतरी कायमस्वरूपी तोडगा काढावा. तर त्यांचं म्हणणं होतं की या ठिकाणी हजारो गाड्या जातात, RMC plant आहे, हे दोन्ही RMC plant हे अनधिकृत आहे. पण त्या RMC plant अनधिकृत असताना आम्ही सांगितले की हे प्लॅन्ट बंद करा. मग हे म्हणले की हे प्लॅन्ट बंद करण्याचा अधिकार हे पोलिसांना आहे. तर मग पोलिसांच्या सोबत RPIचे ज्येष्ठ नेते दिलीपरावजी कडलग आणि माझी मिटिंग झाली. मिटिंगमध्ये असं ठरलं की 28 तारखेला जरांगे पाटील चालले, तर 28ला तुम्ही आंदोलन करू नका, अधिकारी ते ते तुमच्या समस्या ऐकून घेतील आणि तुम्ही 29ला आंदोलन करा. तर आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलं, बनसोडे साहेबांना सांगितलं, PI साहेबांना की दोन्ही RMC plant सोसायटीचे लोक आणि अधिकारी यांची संयुक्त मिटिंग तुमच्या कॅबिनमध्ये घ्या आणि याच्यावर कायमस्वरूपी तोडगा निघाला पाहिजे. तात्पुरत्या स्वरूपाचं खडी मुरुम टाकणे इथला हा सोल्युशन नाहीये, कारण का RMC प्लांटच्या गाड्या मोठ्या प्रमाणात जातात, आजूबाजूला सोसायट्या मोठमोठ्या प्रमाणात चालू आहे. महानगरपालिका भिकारचोट आशिया खंडातली नंबर 2ची महानगरपालिका म्हणते. गौंजे गाव आणि आजूबाजूचा परिसर ताब्यात घेण्यासाठी त्या ठिकाणी ऑफिस बांधलं. इथं आमच्या सोसायटी धारकांना नीट सुविधा देऊ देऊ शकत नाही आणि गौंजे गाव घेण्याचं स्वप्न बघते. 27 वर्ष झाले आमच्या महानगरपालिका प्रभाग क्रमांक 16 साधी मुतारी नाही इथं, साधी कुठलीच सुविधा नाही. तुम्ही जर इथपर्यंत गेले, याच्यानंतरचा जो रस्ता बघितला तुम्ही मामुर्डीचा, तो रस्ता अरुंद आहे. मग एवढ्या मोठ्या मोठमोठ्या सोसायटीला तुम्ही परमिशन देता, ते परमिशन तुम्ही 20 फुटी रस्त्यावर देता. हा मामुर्डीचा रस्ता 20 फुटी आहे का? पलीकडच्या साईडला एक्सप्रेस हायवेचा सर्व्हिस रस्ता आहे. जर महानगरपालिका माझ्या समोर जर बसली आणि त्यांनी विचारलं का आम्ही यांना 20 फुटी रस्ता म्हणून परमिशन दिली, तर महानगरपालिकेच्या पलीकडचा साईडचा जो रस्ता आहे ना, तो सर्व्हिस रस्ता आहे, तो नगरपालिकेचा रस्ता नाही, तो तो एक्सप्रेस हायवेचा सर्व्हिस रस्ता आहे. पण पर्याय हे लोक यांना अशी दिशाभूल केली का तो रस्ता आहे. पण ह्या ठिकाणी मला इथून जर आपण गेलो बाहेर निघायचा जो आउट आउट आहे, त्या आउटला त्या कॉर्नरला 20 फुटी रस्ता आहे का, ज्या 20 फुटीच्या भरोश्यावर ह्या बिल्डिंगला परमिशन दिली?
एवढी ह्या लोकांची फसवणूक, ह्या लोकांची काही चुकी नाही. लोक महानगरपालिकेमध्ये येताना आशिया खंडातली श्रीमंत नगरपालिका आहे म्हणून ह्या नगरपालिकेकडे बघतात आणि त्या नागरिक सुविधेच्या बाबतीत शून्य आहे.
आज या ठिकाणी मोठमोठ्या सदनिका या ठिकाणी झालेल्या आहेत. मासुळकर सिटी असेल, कुणाल आयकॉनी असेल, बरेच प्रोजेक्ट या ठिकाणी चालू आहेत. परंतु चिंचवड विधानसभेतील शेवटचं टोक म्हणजे हे मामुर्डी गाव आहे आणि या गावची अशी दशा आहे, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिक राहायला आलेले आहेत. आज आपण पाहतोय सांगवडे मामुर्डी रोडची अवस्था ही आहे. जोराचा पाऊस झाला तर त्या एक्सप्रेस हायवेच्या ब्रिज खाली पाणी कमीत कमी 5 ते 6 फुटाचं पाणी राहते आणि त्याचा निचरा होण्यासाठी जागा नाहीये. काहीतरी टेम्पररी काम करतात, परंतु ते परत जशी ती परिस्थिती आहे. त्याच्यानंतर कचऱ्याची अशी परिस्थिती या ठिकाणी मोठमोठ्या सोसायट्या झाल्या, ज्यावेळेस यांची मंजुरी दिली महानगरपालिकेने त्यावेळेस ओला कचरा सुका कचरा ही कुठल्याच नियम अटी तुमच्या या पालिकेने दिलेल्या नव्हत्या. तुम्ही आता नव्याने काहीतरी नवीन कायदे केले आणि त्याच्यात आणलेले आहेत. ठीक आहे, आणले तर ज्या जुन्या सोसायट्या आहेत त्यांना त्याच नियमाप्रमाणे त्यांनी वागणूक दिली पाहिजे. परंतु त्यातला ओला कचरा न्यायचा नाही, सुका कचरा न्यायचा, अर्धवट कामं करायची, ह्याच्याने कुठेतरी नागरिकांना त्रास होतोय. टॅक्स भरायला नागरिकांना कुठलीच सूट नाही की सवलत नाही. एक दिवस लेट झालं तर त्यांना त्यांच्याकडनं दंड घेतला जातोय. याच्या पलीकडे जर तुम्हाला जाऊन सांगायचं झालं तर आज तुम्ही पाहा या ठिकाणाहून हा एकदम वर्दळीचा रोड आहे आणि या रोडवरती संपूर्ण मामुर्डी गाव असेल, संपूर्ण इकडचे सोसायटी धारक असेल, या रोडवरती त्यांनी अख्खा पाऊस गेला एप्रिल ते मे महिन्याच्या दरम्यान या ठिकाणाहून गॅस पाईपलाईन टाकलेली आणि या गॅस पाईपलाईन टाकण्याच्या दरम्यान महानगरपालिकेने तत्कालीन अधिकारी रिटायर झाले, त्यांनी या कंपनीकडनं 1.5 कोटी रुपये दंडाचे घेतलेले. दंड म्हणजे हा रोड पॅचवर्क करायचे पैसे त्यांनी त्यावेळी घेतलेले आहेत. त्याच वेळेस मी त्या अधिकाऱ्याला जाब विचारला, तोंडावर पाऊस आलेला आहे आणि तुम्ही हे जर खोदाईचं काम करताय तर हे बुजवणार कधी? हे पूर्ण काम झाल्यानंतर आम्ही महानगरपालिकेकडे डांबरीकरण करणार आहे. आजपर्यंत त्याचं डांबरीकरण झालेलं नाही.
मावळ लोकसभेचे अध्यक्ष राजेंद्र भाऊ तरस या आंदोलनामध्ये ते सहभागी झालेले आहेत आणि ह्या ठिकाणी लिपिका असन, मासुळकर असन, कुणाल आयकॉन असन, हे सर्व नागरिक ह्या आंदोलनामध्ये सहभागी झाले. आणि मेन म्हणजे हा मामुर्डी गावातून तर सांगावडे गावापर्यंत जो रस्ता आहे तो रस्ता अत्यंत अरुंद आहे आणि या रस्त्याची दयनीय अवस्था आहे. ही दयनीय अवस्था पाहून माणूस या रस्त्याने पायी सुद्धा चालू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये ह्या रस्त्यामध्ये ह्या सोसायट्यामध्ये राहणारी लोक आपलं जीवन म्हणजे जीव हातात घेऊन घरी कामावर जाण्याचा प्रवास करत आहेत. तरी हे प्रवास पाहून आम्हा लोकांना एक महिना झाला या ठिकाणी येत असताना पाहताना त्या सोसायटीच्या लोकांच्या चर्चा ऐकून, समस्या ऐकून हे आंदोलनाचं पवित्र उचललेलं आहे. आणि हे आंदोलनाचं पवित्र उचलत असताना महानगरपालिकेच्या प्रशासक हे डोळे झाक करत आहेत की महानगरपालिकेचे प्रशासक मध्ये त्या ठिकाणी काय अडचणी आहे, काय समस्या आहेत, पाण्याच्या समस्या आहेत, कचऱ्याच्या समस्या आहेत.
मी नवनाथ दगडू करणारे, या सोसायटीत मी राहणारा रहिवासी आहे. बिल्डरने आम्हाला 60 लाखाला फ्लॅट दिला, रोड 20 फूट म्हणून, पण हा 20 फूट नाहीये. आणि विषय म्हणजे एवढा त्रास आहे, चिखल, कचरा, पाण्याचा प्रॉब्लेम, उन्हाळ्यामध्ये पाणी नसतं, एवढी नदी नदी 500 मीटर असून आम्हाला दिवसाड पाण्याचा प्रॉब्लेम आहे, दिवसाड पाणी. हा, आणि एवढ्या चिखलात ना आम्हाला जावं लागतंय. हा, याचा डबल रस्ता व्हायला पाहिजे. आमचा हाच प्रॉब्लेम आहे. नाही तर एक तर नगरपालिकेने आम्हाला टॅक्स माफ करावा जोपर्यंत रस्ता होत नाही तोपर्यंत. म्हणजे आमचा समस्या प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. तेवढ्या पैशात आम्ही करू शकतो. पालिकेची काही गरज नाहीये या गोष्टीसाठी आम्हाला. एवढेच आमच्या सोसायटीत आहेत लोक आणि आमचं गाव. नगरपालिका 35 वर्ष 30 वर्ष झाले येऊन मामुर्डी गावात, अजून रोडचा प्रॉब्लेम तोच आहे. आणि यांनी जे सँक्शन जे दिलंय ते कमीत कमी 40 फूट 20 फुटावं पाहिजे. हे इथं आहे नाही कुठूनही. मला या लोकांनी बाहेर काढून दाखव.
मी किशोर जगन्नाथ गुरव, राहणार पूज्यवन सोसायटी. या ठिकाणी या माध्यमातून मी विनंती करत आहे प्रशासनाला की या ठिकाणी हा ज्या रस्त्याची अवस्था त्यांनी पाहावी. पिंपरी चिंचवड महानगरपालिका ही आशिया खंडातली एक नंबर पालिका म्हणून म्हटली जाते, परंतु त्या महानगरपालिकेच्या अंतर्गत आलेला हा जो विभाग आहे त्या विभागाची ही रस्त्याची जी अवस्था आहे ती त्या बिरुदाला शोभणारी आहे का? आज जर आपण पाहिलं इथे तर लहान मुलांना, आमच्यासारख्या वयस्कर लोकांना या रस्त्यावरनं चालता सुद्धा येत नाहीये. अनेक जी मुलं आहेत जे बाईकवर जाणारी ती या ठिकाणी जे हे आहेत आपले छोट्या छोट्या किड जी आहेत बालमंदिर त्यांना सोडायला जातात.